नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमध्ये येणारे ट्विस्ट अँड टर्न्स प्रेक्षकांना खूपच आवडत असतात. पण याच्याच पुढे मालिकेत आता आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, मालिकेमध्ये जयंत हा जान्हवीचा हात त्याच्या हाताला बांधून ठेवलेला दिसतोय व जान्हवीला जयंत हा म्हणतो की तू माझ्यापासून 2 दिवस लांब होती ना, म्हणून आता आपण सोबतच राहू. पण तेव्हा जान्हवी ही मनातल्या मनात विचार करते की आज काही करून घरामधून पळ काढायचं व तसंच होतं. जान्हवी ही घरामधून पळ काढून विश्वाला भेटायला जाते व विश्वाला भेटल्यानंतर जान्हवी ही जयंतचं सर्व सत्य त्याला सांगते. तसेच विश्वा हा जान्हवीचा खरा हिरो असणार आहे, तर जयंत हा मालिकेचा विलन दाखवण्यात येणार आहे. याचबरोबर आता विश्वाला जेव्हा जयंतचं सर्व सत्य समजेल तेव्हा तो जान्हवीला कशा प्रकारे तिच्या जाळ्यातून बाहेर काढेल हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर मित्रांनो, या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.